नमस्कार, आज मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे असा एक मराठमोळा डिजिटल प्लॅटफॉर्म जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. या आपल्या नवीन प्लॅटफॉर्मचं नाव आहे Billionaire Dreamss. तर तयार राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. हा व्हिडिओ तुमचं करिअर चेंज करू शकतो, तुमचं आयुष्य चेंज करू शकतो. तर बघूयात Billionaire Dreamss म्हणजे नक्की काय. हा असा एक मराठमोळा डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्हाला डिजिटल स्किल शिकायला मिळतात, डिजिटल कोर्सेस शिकायला मिळतात. तसंच हा एक पहिला असा मराठमोळा प्लॅटफॉर्म आहे जिकडे डिजिटल स्किल बरोबर तुम्ही तुमचं आयुष्य घडवू शकता. अशा काही नवीन नवीन स्किल तुम्हाला इथे शिकण्याची संधी मिळणार आहे. तसंच हा पहिला मराठमोळा प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्ही कोर्सेस करून त्याचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र सुद्धा मिळवू शकता. तसंच कुठल्याही शिक्षणाची आणि वयाची सुद्धा अट नाही. जर तुमच्यात शिकण्याची इच्छा असेल, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल आणि आपल्या स्वप्नांना साकार करण्याची तळमळ असेल तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठीच आहे. आता आपण जाणून घेऊया की हे काम कोण कोण करू शकतं. हे काम विद्यार्थी सुद्धा करू शकतात, जे आपलं कॉलेज सांभाळून, आपला अभ्यास सांभाळून, फावल्या वेळेमध्ये काम करून महिन्याचे 20 ते 30 हजार आरामात कमवू शकतात. तसंच जॉब करणारी लोक, जॉबमध्ये कायम आपल्याला एक फिक्स सॅलरी असते, तर एक सेकंड इन्कम म्हणून तुम्ही याचा विचार नक्की करू शकता. तसेच गृहिणी सुद्धा हे काम नक्कीच करू शकतात. आपल्या कुटुंबाला सांभाळून, आपल्या घरातली कामं उरकून जो तुम्हाला मिळणारा फावला वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच, कुठलीही गृहिणी हे काम नक्कीच करू शकते. तर जाणून घेऊयात या कामासाठी आपल्याला नक्की कशाची गरज असते. तर गरज फक्त आहे स्मार्टफोनची, इंटरनेट कनेक्शनची, तसंच तुम्हाला मिळणारा फावला वेळ. खूप सारे डिजिटल कोर्सेस शिकवणारे मोठे मोठे प्लॅटफॉर्म हे लीगल असतात, तर Billionaire Dreamss सुद्धा एक लीगल प्लॅटफॉर्म आहे. आपण बघूयात ह्याचे government certificates, MSME certificate, ISO certificate आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट सर्टिफिकेट. जाणून घेऊयात Billionaire Dreamssमध्ये नक्की पैसे कसे कमवायचे आहेत. इकडे तुम्ही दोन प्रकारे इन्कम कमवू शकता. एक आहे फ्रीलान्सिंग आणि दुसरं आहे ॲफिलिएट मार्केटिंग. तर जाणून घेऊया फ्रीलान्सिंग म्हणजे काय आहे. इकडे तुम्हाला खूप सारे हाय पेईंग स्किल शिकवले जाणार आहेत. Instagram, Facebook ads, communication skill, YouTube mastery, graphic designing असे खूप हाय पेईंग स्किल तुम्ही इथे शिकणार आहात. तर हे स्किल शिकून तुम्ही कुठल्याही कंपनीबरोबर काम करून एक चांगली इन्कम कमवू शकता. जसं समजा तुम्ही व्हिडिओ मेकिंगचा कोर्स करत आहात आणि व्हिडिओ एडिटिंग शिकून तुम्ही कुठल्याही क्लायंटला एक चांगले व्हिडिओ बनवून एक चांगल्या प्रकारची तिथून इन्कमसुद्धा कमवू शकता. आणि दुसरं आहे ॲफिलिएट मार्केटिंग, जे सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. ॲफिलिएट मार्केटिंग करून लोक महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत. तसंच तुम्ही इथे सुद्धा एक चांगली इन्कम नक्कीच कमवू शकता. आता जाणून घेऊयात ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे नक्की काय.
समजा एक कंपनी आहे आणि त्यांचे काही प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस आहेत. जर त्यांचे काही प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस तुम्ही प्रमोट करून थर्ड पार्टीला जर सेल करत आहात, तर त्याचं तुम्हाला ती कंपनी एक प्रॉपर कमिशन देते. तर जाणून घेऊयात आपल्याकडे कुठले कुठले पॅकेजेस आहेत ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. पहिला आपला पॅकेज आहे बिगिनर्स पॅकेज. या पॅकेजमध्ये आपण दोन कोर्सेस देणार आहोत, सोशल मीडिया मार्केटिंग तसंच कॅनवा मास्टरी. तर बाजारभावाप्रमाणे याची किंमत 1000 ते 1500 आहे, पण आपल्या या प्लॅटफॉर्मवर फक्त 399 एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्ही हा पॅकेज खरेदी करू शकता. दुसऱ्या आपल्या पॅकेजचं नाव आहे सिल्वर बेसिक. यामध्ये आपण बघणार आहोत video mastery, Instagram, Facebook ads, how to crack any interview, freelancing हे कोर्सेस मिळणार आहेत. त्याचबरोबर बिगिनर्स पॅकेज पूर्णपणे मोफत मिळत आहे. तर याची किंमत बाजारभावाप्रमाणे 2000 ते 3000 आहे, पण आपल्या या प्लॅटफॉर्मवर फक्त 799 या किमतीत तुम्ही हा पॅकेज घेऊ शकता. आपला तिसरा पॅकेज आहे गोल्ड प्रो. गोल्ड प्रोमध्ये मिळत आहे Google ad, email marketing, personality development, तसंच अतिशय उपयुक्त मनी सायकोलॉजी हा कोर्स सुद्धा आहे. गोल्ड प्रो बरोबर तुम्हाला आधीचे दोन पॅकेज बिगिनर्स तसेच सिल्वर बेसिक हे पूर्णपणे मोफत मिळत आहे. ह्याची किंमत बाजारभावाप्रमाणे 3000 ते 5000 आहे, पण आपल्या या प्लॅटफॉर्ममध्ये फक्त 1299 या किमतीमध्ये तुम्ही हा पॅकेज घेऊ शकता. आपला पुढचा पॅकेज आहे डायमंड प्रीमियम. यामध्ये तुम्हाला मिळत आहे digital marketing, content creation, English speaking, communication skill, तसेच अत्यंत उपयुक्त आणि प्रत्येक बिझनेसमॅननी, प्रत्येक व्यक्तीने शिकावा असा कोर्स म्हणजे the law of attraction. याबरोबर तुम्हाला आधीचे तीनही पॅकेज म्हणजे beginners package, silver basic package तसेच गोल्ड प्रो सुद्धा तुम्हाला मोफत मिळत आहे. ह्याची बाजारभावाप्रमाणे किंमत जर आपण बघितली तर 5 ते 10 हजार आहे, पण आपल्याला हा पॅकेज फक्त 2399 या किमतीमध्ये मिळत आहे. यानंतर शेवटचा आणि अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा पॅकेज आहे प्लॅटिनियम VIP. यामध्ये आपण बघणार आहोत ब्लॉगिंग, यूट्यूब मास्टरी, तसंच एक स्पिरिच्युअल कोर्स म्हणजे the power of gratitude, कृतज्ञतेची जादू, तसंच share market, graphic designing, ChatGPT, AI generator हे सर्व महत्त्वाचे कोर्स तुम्हाला प्लॅटिनियम VIP पॅकेजमध्ये शिकायला मिळणार आहे. तसंच प्लॅटिनियम VIP बरोबर आधीचे चारही पॅकेज म्हणजे beginners package, silver basic, gold pro, diamond premium हे सर्व पॅकेज तुम्हाला पूर्णपणे मोफत मिळणार आहे. मला विचाराल तर प्लॅटिनियम VIP हा सगळ्यात महत्त्वाचा आणि हाय इन्कम स्किल आणि खूप चांगली इन्कम तुम्हाला मिळवून देणारा हा बेस्ट पॅकेज आहे. तसंच आपण पुढे बघणार आहोत या पॅकेजचं प्रमोशन केल्यावर कमिशन किती मिळणार आहे. बिगिनर्स पॅकेज आहे 399ला, त्याचं तुम्हाला डायरेक्ट कमिशन मिळणार आहे ₹300. सिल्वर बेसिक पॅकेजची किंमत आहे 799, त्याचं डायरेक्ट कमिशन तुम्हाला मिळणार आहे ₹600, तसंच पॅसिव्ह मिळणार आहे ₹60. गोल्ड पॅकेजची किंमत आहे 1299, त्याचं डायरेक्ट कमिशन तुम्हाला मिळणार आहे 975, तसंच पॅसिव्ह आहे ₹97. डायमंड प्रीमियमची किंमत आहे 2399, ह्याची तुम्हाला डायरेक्ट इन्कम मिळत आहे 1800, तसंच त्याचं पॅसिव्ह तुम्हाला मिळत आहे ₹180. प्लॅटिनियम VIP त्याची किंमत आहे 5199, त्याची तुम्हाला डायरेक्ट इन्कम मिळणार आहे 3900, तसंच त्याचं पॅसिव्ह तुम्हाला मिळणार आहे ₹390. तर हे झालं आपलं कमिशन स्ट्रक्चर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे हाय पेईंग डिजिटल कोर्सेस तुम्ही जे इथे शिकणार आहात त्या प्रत्येक कोर्सेसचं तुम्हाला प्रमाणपत्र, सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. जे तुमचं इन्कम असणार आहे त्याचं तुम्हाला दररोज 24 तासाच्या आतमध्ये पेमेंट दिलं जाणार आहे. या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बेस्ट ट्रेनिंग दिली जाणार आहे. तुम्हाला कुठल्याही अनुभवाची गरज नाही आहे. तुम्हाला सुरुवातीपासून पूर्णपणे हे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. तसेच तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट आमच्याकडून मिळणार आहे. प्रत्येकाला वैयक्तिक मार्गदर्शन आणि करिअर काउन्सिलिंग हे सुद्धा मिळणार आहे. तसेच स्पेशल अचिव्हर्सना VIP executive ही मानाची पदवी सुद्धा दिली जाणार आहे. स्पेशल बोनस म्हणून चांगल्या टॉप अचिव्हर्सना इकडे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ट्रीप, तसंच खूप सारी बक्षिसं आणि इव्हेंट सोहळा अटेंड करण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. तर ही संधी गमवू नका. संधी तुमच्याकडे खूप असतात, पण त्यातली योग्य संधी कुठे हे तुम्हाला निवडायचं आहे. पण Billionaire Dreamss ही तुमच्यासाठी एक परिपूर्ण संधी नक्कीच असणार आहे. तर वेळ न घालवता आपल्या या मराठमोळ्या प्लॅटफॉर्ममध्ये आताच काम सुरू करा आणि या संधीचा फायदा घ्या. तर आपण सर्व मिळून नक्कीच या संधीचा फायदा घेऊन एक समृद्ध डिजिटल साक्षर महाराष्ट्र नक्कीच घडवूयात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.